ब्लाऊज पीसमधून उरलेलं हे कापड आहे आणि अस्तर. हे उरलेलं कापड पहिल्यांदा मी सरळ करून घेते. सरळ करून घेतल्यावर ह्याचं काय करायचं तर उरलेल्या कापडात केवढी पिशवी बनेल तेवढी बनवायची आहे. रुंदी चौदा, उंचीला साडे पंधरा आहेत. त्याच्यानंतर जे कापड आहे त्याला फोर फोल्ड करायचं. त्याच्यानंतर मी याला पिना लावले. त्याच्यानंतर इथे बघा साडेसहा म्हणजे तेवढंच कापड होतं त्यामुळे मी साडेसहाचा असा आकार देते, जसं आपण गोलाकार आकार देतो हे तसं. जो आपण ड्रॉ केला आहे त्याला डार्क करून घेऊया. लाईटने डार्क करून घेते, तुम्हाला दिसणार नाही तर मी व्यवस्थित डार्क करून घेते. तर मी आता डार्क केलेला आहे बघा. तर आता जो आकार आहे तो आपण कट करून घेऊया. कट करून घेतला. त्याच्यानंतर आता हे जे पार्ट आहे तो ओपन करायचं. तर बघा ओपन केल्यावर हे असा गोलाकार येतो. तर ही एक अशी एक माझ्या घरी एक प्लेट आहे त्या आकाराने झाली. जर तुमच्याकडे कापड असेल तर तुम्ही तुमच्या घरातली कोणतीही मोठी प्लेट घ्या आणि असा गोलाकार आकार. आता हा जो गोलाकार आहे त्याला आपण असं फोल्ड करून घेऊया. बघा व्यवस्थित फोल्ड करा आणि त्याच्यानंतर वरतून एक असं अंदाजे मी एक साडे अकरावर बघा व्हिडिओत दिसतंय तसं साडे अकरावर टिक मार्क करून वरतून सरळ रेष ड्रॉ केली आणि ते कट करून घेतलं. म्हणजे फक्त वरचं आपल्याला एक सरळ स्ट्रेट करायचं आहे, तुम्ही एक अंदाजे करू शकता. त्याच्यानंतर हे सरळ केल्यावर आपण त्याच मापाचं अस्तर घ्यायचं आहे. मग मी काय करत आहे आणि त्याच्यावर हे आपलं मेन फॅब्रिक ठेवलं आणि आता आपल्याला चारी बाजूने स्टिचिंग करायची आहे. परंतु स्टिचिंग करताना हे पलटी मारायचं आहे, तर एक बाजू ओपन ठेवूया. आणि बघा मी आकार पण दिलेला आहे अर्धा इंचावरून. वरतून आपण स्टिचिंग स्टार्ट करायची आहे. जसा आकार आहे तसा आकारात करा. तुम्ही नवीन असाल म्हणून मी त्याला तुम्हाला एक मार्जिन पण करून दिले. बघा अर्ध्या इंचावरून मी चॉकने ड्रॉ केला आहे, तसंच मी स्टिचिंग करत आहे. आता सरळ पर्यंतच तर इथे आपण लॉक करून घेणार. एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते आपण कट करून टाकूया. बघा मी व्हिडिओत दाखवतीये तसं.
तुम्ही असे छोटे छोटे कट पण देऊ शकतात, दोन्ही प्रकार जाईल ते तुम्ही करू शकता. सगळीकडे मी कट्स मारून घेईल. जी आपण ओपन साईड ठेवलेली तिथून आता आपण कापडाला सरळ करून घेऊयात. इथे सरळ करायच्या आधी लॉक करा. आता लॉक केला आहे आणि अशा प्रकारे टेस्टरच्या मदतीने आपण त्याला सरळ करून बघ घेऊयात. ब्लाऊजचं कापड आहे, जर तुम्ही कॉटन फॅब्रिक असेल तर याच्या चारी बाजूने तुम्ही स्टिचिंग करू शकता. नंतर हे कसं लॉक करायचं तर बघा जवळून दाखवते. अर्धा इंच आतमध्ये कापड टाकायचं, अस्तर पण आणि मेन फॅब्रिक पण. इस्त्री करून घ्या म्हणजे व्यवस्थित फिनिशिंगने येईल. तुमचं जर कॉटन कापड असेल तर तुम्ही चारही साईडने स्टिचिंग करा. ते बघा मी दाखवते किनाऱ्यावरून तसं, परंतु हे सिल्क कापड आहे तर मी नाही देत आहे, तर मी फक्त हे जे ओपन साईड आहे इथून सरळ टीप इथे लॉक करून घेतलं आहे. त्याला मधून फोल्ड करा आणि एक अंदाजे तीन इंचावर आपण क्रॉसमध्ये रेष ड्रॉ करून घेऊया. त्याची उंची आहे अडीच इंच आणि अर्धा इंच असाच आपण टक्स देणार आहोत. रुंदीला तीन इंच, त्याची अडीच आहे. टक्स आपण दुसऱ्या साईडला पण प्रेस करून घेऊया. तर बघा मी दुसरं फॅब्रिक आहे ते एकामेकांच्या याच्यावर ठेवत आहे. आकारात ठेवा आणि हाताच्या मदतीने प्रेस करून घेऊया. तर आता मी प्रेस केलं आहे ते लाईटमध्ये दिसत आहे, मी डार्क करून घेते. अशा प्रकारे पकडून क्रॉसमध्ये टक्स मारायचे आहेत, वरती लॉक आणि सरळ टीप आणि परत लॉक. कधी पण टक्सला डबल टीप मारायचे, त्यामुळे मी पुन्हा एक टीप मारत आहे. फक्त टक्स मारताना काय लक्ष काळजी घ्यावी तर इथे मागे पुढे कापड होऊ नये. बघा व्हिडिओमध्ये दाखवते. अशा प्रकारे व्यवस्थित दोन टक्स मी मारून घेतलेले आहेत, तुम्ही पण मारून घ्या. तर हा जसा एक फॅब्रिक रेडी केला आहे तसा दोन फॅब्रिक रेडी करायचे. त्याच्यानंतर आता आपण चैन लावणार आहोत, कारण ही सगळ्यांची रिक्वायरमेंट होती. तर जर तुमच्यावरती फिनिशिंग नसेल तर तुम्ही असं फोल्ड करून चैन लावू शकता, परंतु हे आपलं सगळं रेडी आहे तर आपण डायरेक्ट चैन लावणार आहोत. तर कसं बघा, तर हे असं एकामेकांवर ठेवून पिन लावून तिथून फक्त स्टिच करायची आहे. कापड आणि चैन हे मागे पुढे होतं, त्यामुळे पहिल्यांदा आपण पिन अटॅच करून घेऊ.
तुम्ही नवीन असाल किंवा तुम्हाला एक्सपिरियन्स असेल तरी पिन लावून घ्या, कारण ही चैन सरकते. तर जसं जसं मी स्टिचिंग करत आहे तसं तसं पिन काढत सरळ पाव इंचावरून स्टिचिंग करायची आहे आपल्याला. जर तुम्हाला किनारी टीप मारायची असेल तर तुम्ही सिंगल फूटचा वापर करू शकता. तर सुरुवातीला आणि शेवटी लॉक करायचं विसरू नका. जसा एक पार्ट लावलाय तसाच दुसरा. पुन्हा हे सांगत आहे, हे मागे पुढे होऊ नये त्यामुळे इथे तुम्ही पिन लावून घ्या. तर बघा याच्या पहिल्या कॉर्नरला पुन्हा सरळ टीप मारायची आहे, मध्ये पिन आल्या तर ते काढून घ्यायचे आहेत. टीप मारून झाल्यावर सुरुवातीला आणि शेवटी आपण लॉक करायचं आहे, परंतु ही जी चैन आहे ती पहिल्यांदा सेंटरला ठेवून लॉक करून घेऊया. दोन्ही साईडने लॉक झालेला आहे. आता ह्याला थोडा वेळ बाजूला ठेवूया आणि बंद तयार करूया. अर्धा इंच फोल्ड करून आतमध्ये व्हिडिओ दाखवते तसं अर्धा इंचाची मी बंद तयार करणार आहे. टीप मारायची आहे आपल्याला. त्या दुसऱ्या साईडला पण आपण किनारी टीप मारत आहोत. आता मी काय करत आहे, जी पट्टी रेडी आहे तिला डबल फोल्ड केलं आहे आणि बारा इंचावर टिक मार्क करून घेत आहे. म्हणजे ही टोटल पंचवीस इंच लांबीला आणि अडीच इंच रुंदीची आपण कापड घेतलेलं आहे, ज्याचा आपण बेल्ट बनवला आहे, जिथे आपण आपले लॉक करून घेणार आहोत. मी हे खूप लॉक करत आहे कारण कारण हे बंद आहेत. तसंच दुसऱ्या साईडला ते बघा जिथे मार्क केलं आहे ते तिथे ठेवायचं. त्याच्यानंतर एक्स्ट्राची चैन आणि एक्स्ट्राचं फॅब्रिक आपण कट करून घेऊयात. त्याच्यानंतर हे बंद हे सेंटरला राहतील ह्याची काळजी घ्या. इथून स्टिचिंग करायची आहे. पुन्हा मी तुम्हाला बोलले तसं तुम्ही अर्धा इंचावरून टिक मार्क करून घेऊ शकता चॉकच्या मदतीने. फक्त हे करायच्या आधी जी चैन आहे ती ओपन करून घ्यायची आहे. बघा मी ओपन करून घेतलेली आहे. इम्पॉर्टंट पार्ट म्हणजे ह्याचे जे टक्स आहेत ते एकामेकांवर यावे हे पण तुम्ही लक्षात द्या. आपण इथे पिन लावून घेऊयात. मी इथे पहिल्यांदा लॉक करून घेतलेला आहे आणि जसा आकार आहे तसा आकारात स्टिचिंग करत आहे.
आता जी आपण चैन ओपन ठेवलेली त्याच्यातून आपण आपली बॅग सरळ करून घेऊयात. तर बघा किती सुंदर आपली बॅग रेडी झाली आहे. हे उरलेल्या ब्लाऊज पिसापासून मी बनवली आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या फॅब्रिकने बनवू शकता. चैन लावून ह्याच्यासाठी दाखवली कारण ह्याचा पहिला पार्ट खूप लोकांना आवडलेला.